नमस्कार युट्यूब फॅमिली. डॉलरच्या तुलनेत कोणत्या देशाचं चलन सगळ्यात कमजोर आहे? कोणत्या क्रमांकावर आहे भारताचा रुपया? चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. तुम्ही अनेकदा बातम्यांमध्ये वाचले असेल की डॉलरच्या तुलनेत रुपयाचे मूल्य घसरले किंवा वाढले. कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेचा आरसा म्हणजे त्या देशाचे चलन असते, म्हणजे Currency. आंतरराष्ट्रीय व्यापार, गुंतवणूक आणि देशाची आर्थिक स्थिरता यावर चलनाचे मूल्य अवलंबून असते. जेव्हा एखादे चलन डॉलरच्या तुलनेत कमजोर होते तेव्हा वस्तू आयात करणे महाग होते आणि त्या देशात महागाई वाढते. दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय चलन या रेसमध्ये मागे राहिलं आणि रुपया प्रथमच प्रति डॉलर नव्वदच्या खाली घसरला. ही घसरण केवळ एक आकडेवारी नाही, तर ती जागतिक स्तरावर डॉलरची वाढलेली मागणी, देशातून बाहेर जाणारी परदेशी गुंतवणूक म्हणजे Foreign Investment आणि काही प्रमाणात देशांतर्गत अर्थव्यवस्थेवर असलेले दडपण दर्शवते. मात्र ही केवळ भारताची कथा नाही, जगात असे अनेक देश आहेत ज्यांचे चलन इतके कमजोर झाले आहे की एक डॉलर खरेदी करण्यासाठी हजारो किंवा लाखो युनिट्स खर्च करावे लागतात. चला तर जाणून घेऊयात जगातील सर्वात कमकुवत चलने कोणती आहेत आणि या यादीत भारतीय रुपयाची स्थिती नेमकी काय आहे. जीडीपी, राजकीय स्थिरता, महागाई आणि परकीय चलनसाठा म्हणजे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह यांसारख्या विविध घटकांमुळे जगातील काही देशांची चलने अत्यंत कमकुवत झाली आहेत. लेबनानी पाऊंड. पहिली गोष्ट म्हणजे लेबनानची लेबनानी पाऊंड ही जगातील सर्वात कमकुवत Currency आहे. लेबनानला अनेक वर्षांपासून गंभीर आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. सरकारी अस्थिरता, बँकिंग प्रणालीचे पतन आणि राजकीय चलनसाठा संपणे यामुळे पाऊंडची किंमत अक्षरशः कोसळली आहे. इथे एक usd म्हणजे एकोणनव्वद हजार आठशे एकोणीस पॉईंट एक्कावन्न LBP आहे. म्हणजे एक डॉलर खरेदी करण्यासाठी तुम्हाला एकोणनव्वद हजारांवर अधिक लेबनानी पाऊंड मोजावे लागतील. दुसरी म्हणजे इराणी रियाल. इराणचे रियाल हे जगातील दुसरे सर्वात कमकुवत चलन आहे. अमेरिका आणि अनेक पाश्चात्य देशांनी लादलेले आर्थिक निर्बंध हे रियालच्या घसरणीचे प्रमुख कारण आहे. तेलावरील अवलंबित्व, उच्च महागाई आणि सततचा राजकीय तणाव यामुळे रियालची किंमत खूप खाली गेली आहे. इथे एक usd बरोबर बेचाळीस हजार एकशे बारा पॉईंट अकरा I R R आहे. तिसरी म्हणजे व्हिएतनामी डोंग. विनिमय दराच्या दृष्टीने व्हिएतनामचा डोंग जगातील सर्वात कमकुवत चलनांपैकी एक आहे. विशेष म्हणजे व्हिएतनामची अर्थव्यवस्था चांगली वाढत आहे. मात्र निर्यात वाढवण्यासाठी आणि उत्पादनांना आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धात्मक ठेवण्यासाठी व्हिएतनाम सरकार मुद्दामहून डोंगचे मूल्य कमी ठेवते. त्यामुळे विनिमय दराच्या हिशोबात ते कमकुवत दिसते. इथे एक usd हे सव्वीस हजार तीनशे सत्तर पॉईंट झिरो दोन व्हीएनडी आहे. आता भारतीय रुपयाची नेमकी स्थिती काय? तर दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय रुपया नव्वद प्रति डॉलरच्या पातळीवर गेला असला तरी जगातील डझनभर चलने रुपयापेक्षा खूप जास्त कमकुवत आहेत.
चांगली गोष्ट आहे की भारतीय रुपया जगातील सर्वात पंचवीस कमकुवत चलनांच्या यादीत म्हणजे top twenty five weakest currencies मध्ये येत नाही. भारत जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. तसेच परकीय कर्ज व्यवस्थापन, महागाई नियंत्रण आणि राजकीय स्थिरता या बाबतीत भारताची स्थिती अनेक विकसनशील देशांपेक्षा खूप चांगली आहे. त्यामुळे रुपया कमजोर होत असला तरी त्याचे मूल्य जगातील इतर अनेक देशांच्या चलनांपेक्षा अधिक स्थिर आणि मजबूत आहे.